काय सांगणार आज तुम्हाला अ, विनोदी नाटक अ, विनोदी अभिनेत्री म्हणून तुम्हाला आज पारितोषिक मिळालं, तुम्ही काय सांगणार?
अ, आजचा हा पुरस्कार खूपच खास आहे माझ्यासाठी, कारण अ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेकडून तो पुरस्कार मला मिळाला आहे. आणि अ, म- नाट्य परिषद ही मध्यवर्ती संस्था आहे नाट्यसृष्टीची आणि अ, अवघ्या नाट्यसृष्टीसाठी आणि सगळ्या नाट्यकर्मींसाठीच एक हक्काचं स्थान, एक हक्काचं घर असल्यासारखी आहे परिषद. आणि जेव्हा परिषद तुमच्या कामाचं कौतुक करते, अ, तुमच्या कामाची दखल घेते, तेव्हा आपल्याला कुठेतरी एक्सेप्ट केल्यासारखं आणि अ, आपलंसं म्हटल्यासारखं वाटतं नाट्यसृष्टीने. अ, मी खरं तर गेली कित्येक वर्ष काम करते या क्षेत्रात, अ, पण तरीसुद्धा एक बाहेरून आलेली मुलगी दुसऱ्या शहरात येऊन काम करते आणि कुठलीही अ, कुठल्याही कलेची बॅकग्राऊंड नसलेली मी माझ्या अख्ख्या खानदानातली पहिली अ, अशी व्यक्ती आहे जी या क्षेत्राकडे वळली. त्यामुळे इतकी वर्ष काम करून सुद्धा कुठेतरी कधीतरी असं एक वाटतं की अजून आपल्याला एक्सेप्ट केलंय का नाही, अजून आपण या सगळ्यांचा भाग झालोय का नाही. तर आज खऱ्या अर्थाने परिषदेने मला हा पुरस्कार देऊन अ, ही हे शहर आणि ह्या नाट्यसृष्टीचं माझ्यासाठी एक घर केलं असं मला वाटतं. त्यामुळे अ, सगळी जी निवड समिती आहे, अ, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि अखिल भारतीय नाट्य समिती परिषदेचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी मला या पुरस्कारासाठी पात्र समजलं आणि एवढा मोठा आनंद आज माझ्या वाट्याला त्यांच्यामुळे आला. Thank you.
सध्या पुढे तुमची कुठली नाटकं, काय नवीन काय प्रोजेक्ट?
अ, सध्या आत्ता तरी जे चालू नाटक आहे ज्याची त्याची लव्ह स्टोरी, त्याचेच प्रयोग आहेत. बाकी नवीन करण्याची इच्छा आहे, पण अजून सगळं पाईपलाईनमध्येच आहे. कुठलं एक्सेप्ट केलेलं नाही, पण जे पुढचं नाटक असेल ते असंच काहीतरी खास असेल अशी माझी पण अपेक्षा आहे.
आम्ही पण तीच अपेक्षा करतो.
Thank you.
Thank you.